निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
शिंदोडी भागापर्यंत मिळालेलं नाही. परंतु प्रत्यक्षात पिंपळगाव खांड धरणाची जी निर्मिती झाली 2009 साली कॅबिनेटमध्ये या धरणाच्या आराखड्याला मान्यता देण्यात आली. त्यावेळेस तत्कालीन कॅबिनेटमध्ये या मतदारसंघाचे जे काही माजी लोकप्रतिनिधी होते यांचा देखील त्या मंत्रिमंडळामध्ये समावेश होता आणि आपल्या भागातील या साकूर पठार भागातील गावांचा समावेश या धरणाच्या लाभक्षेत्रामध्ये नाही ही गंभीर बाब त्यांनी जनतेपासून त्या ठिकाणी लपवून ठेवली. आणि त्यानंतरही गेली 15 वर्षे म्हणजे 2009 पासून तो आजतागायत कधीही आपल्या या भागातील या गावांचा समावेश या धरणाच्या लाभक्षेत्रात व्हावा यासाठी त्यांनी कोणतेही प्रयत्न केले नाही. धरणाच्या लाभक्षेत्रात समावेश हा तर भाग सोडाच, परंतु या भागासाठी इतर काही आपल्याला पर्याय देता येईल का, इतर काही आपल्याला प्रकल्प करता येईल का, यासाठी सुद्धा त्यांच्याकडनं कोणतेही प्रयत्न होताना दिसून आलेले नाहीत. आणि केवळ आणि केवळ लाभक्षेत्रामध्ये या भागाचा समावेश नसल्यामुळेच आज आम्हाला आमच्या हक्काच्या पाण्यापासून आम्हाला वंचित राहण्याची वेळ आलेली आहे. आणि हे या भागातील जे काही माजी लोकप्रतिनिधी होते हे त्यांचं फार मोठं अपयश आहे. आणि माझं स्पष्ट असं मत आहे की धरणाची निर्मिती होत असतानाच त्याच वेळेस जर या भागातील गावांचा समावेश हा जर लाभक्षेत्रामध्ये जर असता तर आज जो काही वाद या ठिकाणी निर्माण झालेला आहे लाभक्षेत्रातील शेतकरी आणि लाभक्षेत्राबाहेरील शेतकरी हा वादच निर्माण झाला नसता. कारण धरणाच्या निर्मिती होत असतानाच या गावांचा जर समावेश लाभक्षेत्रात असता तर आधी तत्कालीन विभागाचे लोकप्रतिनिधी आमदार पिचड असतील किंवा आजचे प्रतिनिधी लहामटे असतील यांनीही किंवा इतर कुणीही विरोध करायचं काहीच कारण नव्हतं. परंतु केवळ आणि केवळ त्यावेळेस लाभक्षेत्रात समावेश नसल्यामुळं आज नव्याने या भागाला पाणी देण्यासाठी सर्व शेतकरी त्या ठिकाणी किंवा त्या भागाचे लोकप्रतिनिधी हे यांचा विरोध होणं हे साहजिक आहे. पण ही परिस्थिती कुणामुळे निर्माण झाली? आमचा हा स्पष्ट आरोप आहे की या भागाचे जे काही माजी लोकप्रतिनिधी आहे यांची जी काही अनास्था होती या अनास्थेचं जे फळ आहे याच्यामुळं हा पठार भाग आजपर्यंत पाण्यापासून वंचित राहिलेला आहे. आणि आज जी काही आमच्यावरती किंवा आमदारांवरती जी काही टीका होत आहे तर मला यातून एक स्पष्ट संदेश तुम्हाला द्यायचा आहे की निवडणुकीच्या आधीपासून असो किंवा निवडणुकीच्या काळात असो किंवा नंतरही असो, आम्ही कधीही हे यावर्षीचं चालू आवर्तन पिंपळगाव खांड धरणाचं हे शिंदोडीपर्यंत मिळेल असं खोटं आणि फोल आश्वासन ना कधी आम्ही दिलं, ना आमच्या आमदारांनी दिलं, ना आमच्या नेत्यांनी दिलेलं आहे.
पहिल्यापासून आमच्या नेत्यांचा, आमचा सर्वांचा हाच शब्द आहे. आदरणीय खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, जलसंपदा मंत्री विखे पाटील असतील किंवा नवनिर्वाचित आमदार अमोलजी खताळ पाटील असतील, या सर्वांचा एकच शब्द आहे की या भागाचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि त्यामुळे या पठार भागाचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी, शाश्वत उपाययोजना करण्यासाठी जे काही करता येईल, मग त्याच्यामध्ये उपसा जलसंचयन योजना असेल किंवा लाभ क्षेत्रात समावेश करण्याचा विषय असेल किंवा मग या भागासाठी नवीन काहीतरी लघु प्रकल्प उभारण्याचा विषय असेल, तर या सर्व पर्यायांचा जलसंपदा मंत्री नामदार विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि नेतृत्वामध्ये जलसंपदा विभागाच्या वतीनं त्या ठिकाणी सर्वे सुरू असून मी तुम्हाला हा ठाम विश्वास देऊ इच्छितो की ही सर्व नेते मंडळी हा पठार भागाचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे आणि आम्ही हा प्रश्न 100% सोडवणार आहोत. नागरिकांनी, जनतेने कोणाच्याही भूलतापेला बळी पडू नका. आजपर्यंत त्यांनी कोणतंही त्यांच्यामुळंच हा भाग पाण्यापासून वंचित राहिलेला आहे आणि यामुळंच तुम्ही मतदारांनी किंवा या सर्व आपण जनतेनी या ठिकाणी आपण नवनिर्वाचित लोकप्रतिनिधींना या ठिकाणी संधी दिली आहे, तर या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही, हा शब्द ही ग्वाही मी त्यांच्या वतीने तुम्हाला देतो. पठार भाग आहे हा अकोले विधानसभा मतदारसंघाला, विधानसभेला आणि लोकसभेसाठी नाशिकला जोडला गेलेला होता आणि 2009मध्ये ज्यावेळेस या मतदारसंघाची पुनर्रचना झाली त्याच वेळेस 2009 साली या धरणाच्या आराखड्याची मान्यता देखील अंतिम टप्प्यामध्ये होती आणि त्यामुळे केवळ अकोले विधानसभा मतदारसंघातीलच गावांचा, जी काही गावे संगमनेर तालुक्यातील आहेत त्यांचा समावेश या धरणाच्या लाभक्षेत्रामध्ये झालेला आहे. आमची अशी भावना आहे की यदाकदाचित जर हा भाग या अकोले विधानसभा मतदारसंघातून पुनर्रचनेमध्ये जर वगळलाच गेला नसता तर आज या गावांचा समावेश हा त्यावेळेस अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये असल्यामुळेच धरणाच्या लाभक्षेत्रामध्ये देखील त्यांचा समावेश त्या ठिकाणी राहिला असता. परंतु लाभक्षेत्र आणि विधानसभा मतदारसंघ हे दोन वेगळे विषय असताना देखील केवळ मतदारसंघाच्या सीमेनुसार धरणाचं लाभक्षेत्र ठरवण्यात आलं, हे अतिशय दुर्दैवी आहे. महाराष्ट्रात असं कोणतंही धरण नाही की ज्याचं लाभक्षेत्र हे विधानसभा मतदारसंघावर आधारित आहे. आपण पाहतो की अगदी आपल्या भंडारदरा असेल, निळवंडे असेल पाणी अगदी मराठवाड्यामध्ये जायकवाडीपर्यंत दिलं जातं, उजनी धरणाचं पाणी अगदी सोलापूर जिल्ह्यापर्यंत दिलं जातं. मग या ठिकाणी पिंपळगाव खांड धरणाचं पाणी आम्हाला का मिळू नये? हे आमच्या हक्काचं पाणी आहे, कारण मुळा नदीच्या पाण्यावरती आमचा देखील हक्क आहे आणि मुळा नदीच्या पाण्यावरतीच मागे पिंपळगाव खांड धरण हे जे बांधण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी जे पाणी अडवलं गेलं आहे, तर हे जे हक्काचं आमचं जे पाणी आहे हे गरज असताना आम्हाला मिळत नाही, आमचं दुर्दैव आहे आणि याला केवळ आणि केवळ या भागाचे माजी लोकप्रतिनिधी यांची अनास्था याला कारणीभूत आहे आणि त्यांच्यामुळं आज आम्ही या पाण्यापासून वंचित आहोत.
माझा सांगण्याचा मुद्दा तोच आहे की महाराष्ट्रातलं असं कोणतं धरण आहे की मला दाखवा की त्याची तांत्रिकदृष्ट्या सीमा ही अगदी मतदारसंघाच्या सीमेनुसारच संपते, असं कोणतं धरण आहे ते तुम्ही दाखवून द्या. म्हणजे याच्यात केवळ आणि केवळ राजकारण याच्यामध्ये झालेलं आहे आणि म्हणून माझी त्यांना विनंती आहे की
राजकारण पण आपल्याच पक्षातील लोक करतायत. आमदार किरण लहामटे आपले महायुतीतले आमदार आहेत.
मला याच्यामध्ये स्पष्ट करायचं आहे की आज ते त्या मतदारसंघाचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते त्यांच्या मतदारसंघातील जनतेची बाजू लावून धरत आहेत. परंतु आमचं दुर्दैव असं आहे की आजपर्यंत आमच्या मतदारसंघाचे जे काही प्रतिनिधी होते यांनी कधीही आमची बाजू त्या ठिकाणी लावून धरली नाही. आजपर्यंत आमच्या साकूर पठार भागाला कधीही कुणीही वाली नव्हतं, परंतु आज मात्र आमदार अमोल खताळ पाटील असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, यांच्या रूपाने या पठार भागाला आता वाली मिळालेले आहेत आणि त्यामुळे हा पाणी प्रश्न भविष्यात 100% सुटेल. याच्यामध्ये तुमचं लक्ष पुन्हा एकदा मी मागे जो काही मुद्दा उपस्थित केला त्याच्यावरती वेधू इच्छितो की धरणाच्या निर्मितीच्या वेळेसच या भागाचा जर समावेश धरणाच्या लाभ क्षेत्रामध्ये असता तर आज कुणाचंही विरोध असायचं काहीच कारण नव्हतं. आज केवळ लहामटे जे विरोध करतायत ते केवळ आणि केवळ त्यांच्या भागातील जनतेची बाजू लावून धरण्यासाठी करतायत आणि त्याच्यामध्ये जलसंपदा मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील यांनी ही विनंती माणुसकीच्या भावनेमधून केलेली होती, सौजन्याने केली होती. त्या ठिकाणी ही विनंती त्यांनी मान्य केली नाही हे दुर्दैवी आहे, कारण माणुसकीच्या भावनेतून त्यांनी हे पाणी शेंदोडीपर्यंत पोहोचू द्यायला पाहिजे होतं. परंतु हा वादच निर्माण का झाला? लाभक्षेत्रात समावेश न झाल्यामुळेच हा वाद निर्माण झालेला आहे. जर पहिल्यापासून निर्मितीच्या वेळेसच हा भाग जर लाभक्षेत्रामध्ये असता तर आज ते धरणाचं चाक बंद सुद्धा करू शकले नसते.
तेथील लोक
वादाचा विषय होतो. आम्हाला हा जो काही प्रश्न आहे हा सामंजस्याने सोडवायचा आहे. पालकमंत्री हे या जिल्ह्याचे पालक आहे, त्यांच्यासाठी सर्व जनता समान आहे.
किरण
तेच सांगतोय की सामंजस्यातून चर्चेतून हा प्रश्न सुटू शकतो. आमची अशी कोणतीही मागणी नाही की आम्हाला पिंपळगाव खांड धरणाचंच पाणी मिळालं पाहिजे. आमचं फक्त आणि फक्त एवढंच म्हणणं आहे की आमच्या पठार भागाचा प्रश्न हा कायमस्वरूपी सुटला पाहिजे, अशी विनंती आम्ही आमच्या नेत्यांना केलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की ती जलसंपदा विभागाच्या जबाबदारी घेतल्यापासूनच, म्हणजे जसं नामदार साहेबांनी या ठिकाणी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि त्यांना जलसंपदा खातं मिळालं त्या दिवसापासून, त्या खात्याचा प्रभार घेतल्यापासून त्यांनी लगेचच आपल्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना सूचना केल्या आणि या भागात सर्वे देखील सुरू झालेले आहे की कशा पद्धतीने आपल्याला या भागातील लोकांना पाणी देता येईल याचा अभ्यास, मग ते उपसा जलसिंचन योजना असेल किंवा काही लघु प्रकल्प असतील याच्यामार्फत कसा देता येईल याच्यावरती अभ्यास आणि विचार सुरू आहे. लवकरच ते अंमलात येईल.
विरोधकांचं असं म्हणणं
पुन्हा मी त्याच विषयावरती येतो की आम्हाला जसं तुम्ही आधी स्पष्ट केलं की सर्व काही मागण्या या आंदोलनाने पूर्ण करता येत नाही, त्याच्यामध्ये काही तांत्रिक बाबी असतात, कायदेशीर पूर्तता त्याची असते आणि याच्यामध्ये आज आमची बाजू जी आहे ही कमजोर आहे, कारण लाभ क्षेत्रात समावेश नसल्यामुळं केवळ आणि केवळ आम्ही आज पाण्यापासून वंचित आहोत. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सामंजस्याने, चर्चेने आम्ही हा प्रश्न सोडवू आणि त्याच्यामध्ये निश्चित यश येईल.
विशेषतः आता सध्या
आमदार साहेबांनी शपथ घेताच अधिवेशनामध्ये, मागील नागपूर अधिवेशनामध्ये त्यांनी शपथ घेताना पहिल्याच याच्यामध्ये सेशनमध्ये त्यांनी साकूर पठार भागाचा प्रश्न अधिवेशनामध्ये उपस्थित केलेला आहे आणि त्या अनुषंगानं योग आमचं दैव हे आहे की आम्हाला जलसंपदा खातं हे देखील नामदार विखे पाटील साहेबांना मिळालेलं आहे आणि त्यामुळे आम्हाला पूर्ण खात्री आहे की त्यांच्या नेतृत्वामध्ये, मार्गदर्शनामध्ये या पठार भागाचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे आणि तशी कारवाई त्यामध्ये होत असल्यामुळं मला असं वाटत नाही की अधिवेशनामध्ये पुन्हा तो विषय उपस्थित होईल.
पिंपळगाव
अगदी अचूक प्रश्न तुम्ही उपस्थित केलेला आहे, कारण आपण दरवर्षी पाहतो की वर्षातले फक्त 8 महिने याच्यावरती कोणतंही काम होत नाही. दरवर्षी उन्हाळा जवळ आला की पिंपळगाव खांड धरणाचा विषय या ठिकाणी पुढे येतो आणि वर्षातले 8 महिने याच्यासाठी कोणतेही प्रयत्न होताना दिसत नाहीत. मात्र ज्यावेळेस उन्हाळ्याला सुरुवात झाली की पिंपळगाव खांडचं रोटेशन शिंदोडीपर्यंत मिळालं पाहिजे ही जनभावना त्याच्या मागे असते, हे आम्ही समजू शकतो. परंतु केवळ आणि केवळ लाभ क्षेत्रात समावेश नसल्यामुळं हे आवर्तन आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. ही तांत्रिक बाब या ठिकाणी आहे. परंतु शेवटी जनता आहे, त्यांना या कोणत्याही बाबीशी काही घेणं नसतं. त्यांना फक्त एवढंच माहीत आहे की हे पाणी आपल्याला मिळालं पाहिजे. परंतु नियमबाह्य काही गोष्टींमध्ये आपल्याला कायदेशीर बाबींची पूर्तता केल्याशिवाय त्या ठिकाणी पुढे जाता येत नाही आणि ही पूर्तता आपण लवकरच करू आणि 100% शाश्वत आणि कायमस्वरूपी पाणी साकूर पठार भागाला आपण या ठिकाणी मिळेल अशी ग्वाही मी तुम्हाला आमदार अमोल खताळ आणि पालकमंत्री विखे पाटील यांच्या वतीने देतो.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.